सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला महापूर आलेला आहे. आता आपण पाहतो ह्या सीना नदीच्या काठावरील अनेक गावामध्ये पुराचे पाणी शिरलेलं आहे आणि ह्या नदीने रौद्र रूप असं धारण केलेलं आहे. आता आपण जे गाव बघतोय ना, ते गाव म्हणजे सीना नदी काठावरील पाकणी हे गाव आहे. ह्या गावातील अनेक घरामध्ये पुराचे पाणी शिरून रहिवाशांचे अतोनात असे नुकसान झालेले आहे. तसेच त्याबरोबर नदीकाठच्या शेती भागात देखील पुराचे पाणी शिरून शेतातील उडीद पीक असेल, सोयाबीन, तूर, ऊस, कांदा असेल तर असे अनेक छोट्या मोठ्या पिकांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. ह्याच नुकसानीचा पंचनामा देखील झालेला आहे आणि आता सुरू देखील आहे. परंतु ह्या झालेल्या नुकसानीचा पुरेपूर शेतकऱ्यांना मोबदला मिळावा एवढीच एक तळमळीची अपेक्षा शेतकरी वर्गातून होत आहे. शेतकऱ्यांच्या नावावर आता फक्त उद्ध्वस्त जिंदगीचा सात बारा उरला आहे. सोलापूर म्हणलं की समोर उभा राहतो कायम दुष्काळी भाग, परंतु ह्या वर्षी सोलापुरात पावसाने थैमान घातले. मागच्या पंधरा दिवसात झालेल्या पावसामुळे शेती आणि शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. उभी पिकं उद्ध्वस्त झाली, जनावरे वाहून गेली, नवे नवे शेतातील मातीसुद्धा वाहून गेली. काही झालं तरी शेत सगळ्यात आधी अडचणीत येतो तो म्हणजे शेतकरी. कधीपर्यंत सहन करणार आहे तो? कधीपर्यंत स्वतःला धीर देत राहणार आहे? तुटत चाललाय शेतकरी. असंच चालू राहील तर शेतकरी संपेल. ह्या आसमानी संकटातून आज शेतकऱ्यांना बाहेर काढण्याची जबाबदारी सरकारची आहे. शेतकऱ्यांनो, खचून जाऊ नका, हे दिवस पण जातील, आपण पुन्हा उभं करूया समद. मायबाप सरकार, आता ह्या शेतकऱ्यांकडे बघा, त्याला जगण्याची जगण्यासाठी आधार द्या, शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करा, एवढीच एक अपेक्षा.